सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
सध्या Pandharpur शहरामधील नागरिकांना Degue सदृश आजाराने आणि मलेरियाच्या आजाराने त्रस्त केलेलं आहे. त्यामुळं पंढरपुरातील प्रत्येक दवाखाने हे डेंग्यूच्या आजाराने गच्च भरलेले आहेत. ह्या परिस्थितीला जबाबदार कोण हा प्रश्न प्रत्येकजण विचारतोय. खरं तर ह्या परिस्थितीला प्रत्येकजण विचारणारा माणूससुद्धा जबाबदार आहे, कारण नगरपालिकेची जबाबदारी आहे उपाययोजना करणं, पण उपाययोजना करण्या अगोदर त्याची दक्षता घेणंसुद्धा नागरिकांची जबाबदारी आहे. पंढरपुरातील Isbavi या टप्पा सर्वात मोठ्या उपनगराचा टप्पा मानला जातो. या उपनगरामध्ये अनेक रुग्ण डेंग्यूचे आढळतात. नुकतेच दोन मयत ह्या परिसरामध्ये दोघांचा मृत्यूही या डेंग्यूमुळे झालेला आहे. त्यामुळं ह्या डेंग्यूची जबाबदारी नगरपालिकेने घेऊन एक सक्षमरित्या स्वच्छता मोहीम राबवण्याची गरज असताना नगरपालिका केवळ कागदावर नियोजन करत असल्याचे दिसते. कारण इसबावीमध्ये आजही पाहिलं तर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य दिसते. Isbavi या टप्प्यामध्ये अनेक ठिकाणी मोठी झाडी, कचरा हा अनेक ठिकाणी पडलेला आपल्याला आढळून येतोय. या झाडीमध्ये मोठ्या प्रमाणात दलदलीचा भाग आहे, त्या ठिकाणी दलदलीचं डासांचे प्रमाण वाढलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. त्या कचऱ्याचे सुद्धा ढिगारे आपल्याला बघायला मिळतात आत्ता. त्यामुळे Isbavi टप्पा हा खरंच पालखी मार्ग म्हणणं योग्य राहील का? कारण या पालखी मार्गावरच घाणीचे साम्राज्य आहे. झाडू संताचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग म्हणणारे आज या पालखी मार्गावरच घाणीचं साम्राज्य दिसून येतंय. त्यामुळे स्वर्ग होणार का या प्रश्नावर सुद्धा प्रश्नचिन्ह उभारलेलं आहे. त्यामुळे Pandharpur नगरपालिकेनं जास्तीत जास्त लवकर होईल स्वच्छता मोहीम राबवून हा परिसर, हा पालखी मार्ग स्वच्छ करणं काळाची गरज आहे. अन्यथा अनेकांचा बळी या नगरपालिकेमुळे जाणार आहे.
हे कसं हे टॉयलेटमुळं सगळं पाणी काय निसरून जात नाही, सगळा खड्डा साचलेला आहे आणि आम्हाला सारखं डास बीस सारखं त्याचा त्रास होतोय. ही घाण सगळं स्वच्छ स्वच्छ पाहिजे सगळं ही.
हां, मग काय होतं
त्यानं की काय डासाचा त्रास होतोय, बरोबर आजार पडते ती.
नगरपालिका काय केलं पाहिजे?
काय हे स्वच्छ सगळं स्वच्छ करून पाण्याची पाक ढाळ करून तिकडे पाठवली पाहिजे.
हे किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
आता जशीच किती बांधून किती वर्ष झाली, हां, तसं तर त्रासच आहे की पाणी जात आहे ना, खड्डा साचून राहते.
पाणी ह्याबाबत तुम्ही कोणाला सांगितलंय का?
मग सारखं सांगतो की असं का नंबर आल्यावर ही घाण आहे, आम्हाला त्रास होतो, डास चावत्यात.
आता ह्या भागात तुमच्या Degue मलेरिया झालेले काय पेशंट आहेत का?
हाय ती की हाय ती, हां, सगळी दवाखान्यातच ॲडमिट होती तर.
बर, मग इथं फवारणी लोक वगैरे येतात का?
येते ती, येते ती, पण ही साठून राहिल्यामुळे त्रास होतोय ना. ही फक्त स्वच्छता करून साईडनी पाणी जायला वाट नाही का नाही, रोडवर पाणी येतंय, बायांची भांडणं लागते.
बोला.
माझं नाव किशोर भलके. Isbavi परिसरात हरिओम रेसिडेन्सीसमोर शिवाजीनगर इथे राहतो. त्या आजूबाजूला परिसर सगळा रिकामा आहे, ते झाडे झुडपं भरपूर आहे. केर कचरा सगळा ओला सुका सगळं टाकला जातो, त्याच्यामुळं पावसाचं पाणी जे गटरीचं पाणी सगळं तिथं अडलं जातं आहे. मग जवळच ओढा आहे, त्याच्यामुळं डासाचं संध्याकाळी दरवाजा लावूनच बसावं लागतं. आपण संध्याकाळी लक्ष्मी येते म्हणून दरवाजा उघडतो, पण आता संध्याकाळी दरवाजा बसून बंद करून बसायची पाळी येते. ती जरा नगरपालिकेने आरोग्य खात्याने जरा स्वच्छता विभाग जरा बघावं करावं अशी इच्छा.
त्यामुळे फवारणी
हां, फवारणी वेळच्या वेळी फवारणी करून ही जे डासाचा बंदोबस्त करायला पाहिजे.
तुमच्या भागात डेंग्यूची
हां, डेंग्यूचे आता माग गवळ्याचा एक मुलगा आहे, ती वारला की डेंग्यूने, मागच्या गल्लीतलं आहे ते. त्यामुळे डेंग्यूचे बी आजारी बरेच माणसं आहेत तिथं, थंडी ताप वगैरे येतं आहे. जरा स्वच्छतेचं विशेष काळजी घ्यायला पाहिजे. उपनगरात विशेष काळजी घ्या आणि त्यातल्या त्यात आमच्या हे शिवाजीनगरमध्ये जास्त काळजी घेतली जात नाही. आधी समोर पाहत तुम्ही किती कचरा वगैरे पडला आहे सगळा, ते झाडं आहे, ते झाडात डुकरं आहेत. तुम्ही गावातले डुकरं काढून इकडं आणून सोडले, मग त्याचाही त्रास आहे.
बरोबर.
रात्री बेरात्री ते डुकरं कुणीकडे फिरतात करतात हे सगळं.
बर,
ते आता ही जी शिळं अन्न आहे टाकलेलं असते, कसं बी ते हे करून रस्त्यावरपर्यंत आणतात, घरापर्यंत आणतात.
नगरपालिकेला आता ह्याच्याबद्दल काय करावं असतं मला वाटतं?
नगरपालिकेनं आरोग्य स्वच्छता त्यांना जे केर कचरा टाकते ते रेसिडेन्सीवाले, त्यांना काहीतरी नोटीस पाठवून किंवा त्यांच्यासाठी एक स्वतंत्र व्यवस्था, त्याचे कचरा डबा बिबा देऊन वेळच्या वेळी ते उचलून घेऊन जाऊन ती मदत करायला पाहिजे त्यांनी. म्हणजे आपलं परिसर बी स्वच्छ राहतो आहे, लोकांना बी कोणाला त्रास नाही, काही नाही. एवढी माझी नगरपालिकेकडे इच्छा. आरोग्य खात्याने जरा लक्ष मध्ये येत होते, पण आता ह्या 1.5 महिन्यात बंद झालं ते लोक यायचे इकडं, झाडं झुडपं करायला यायचे ते झाडायला वगैरे, आता एवढ्यात काही येतच नाही ते लोक. तेवढं त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे.